पुण्यामधील बालगंधर्व रंगमंदिर इथे मराठवाडा मुक्तीदिन महोत्सव नुकताच साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमामध्ये मराठवाडा समन्वय समितीतर्फे मराठवाडा कृती दिन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार हे उपस्थित होते. मराठवाड्यामध्ये गुणवंतांची कमी नाही, मराठवाडा ही गुणवंतांची खाण आहे. सर्वांच्या प्रयत्नांमधनं मराठवाड्याचा विकास नक्कीच होईल, असं मत कार्यक्रमामध्ये पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी काढले आहेत. त्यांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन अनेकांचा सन्मान करण्यात आला. या ज्येष्ठ साहित्यिक बाबा भांड तसेच ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर अशोक बेलखोडे तसेच लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, एम आय टी संस्थेच्या कार्यकारी संचालिका डॉक्टर सुनीता कराड, निवृत्त कृषी संचालक रामकृष्ण मुळे, हायटेक सर्व्हिसेसचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिनेश वाघमारे यांना मराठवाडा भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. यावेळी वैभवशाली मराठवाडा या विशेष अंकाचं देखील प्रकाशन समितीच्या मार्फत करण्यात आलं. मराठवाडा समन्वय समितीचे अध्यक्ष राजकुमार धुरगुडे पाटील आणि समितीच्या सदस्यांनी यासाठी प्रयत्न केलेत. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.